गुड इव्हिनिंग मित्रांनो, काय चाललंय तुमचं? बघा आमचं आता चहा पाणी झालंय आणि बघा पिल्लूला तयार करायचं चाललंय. आता पिल्लूला तयार करते, पिल्लूचे केस विंचरते आणि तुम्हाला दाखवते. बघा आज स्पेशल डिश काय आहे, तर आज स्पेशल डिश आहे अंड्याची भाजी केली आहे. हे बघा अंडा कढी, अंडा कढी केली आहे. हे बघा अंडा कढी आपली होत आहे. बघा अंडा कढी तर कोणाकोणाला आवडते नक्कीच सांगा अंडा कढी. चला या बघूया आता पिल्लूचे आपण केस विंचरूया, आहे की नाही? पिल्लूला तयार करायचं आहे, पिल्लूचे केस विंचरते, आहे की नाही पिल्लू? पिल्लूची केस विंचरायची आहे ना पिल्लू? छान छान हो, कशी विंचरायची? छान छान केस विंचरायचे की नाही, है ना पिल्लू?
पिल्लू कशी बघते.
हो पिल्लू बघ कशी बघते माझी, बघा. जंबू बांधायचा, जंबू है ना पिल्लू? जंबू बांधायचं ना, है ना पिल्लू? पिल्लू हे बघ, हे बघा पिल्लू जंबू बांधतो आपण, जंबू. केस लय वाढलेत म्हटलं, चला म्हटलं असे केस बांधावे वरती. केस लय कापले. कापायचे का पिल्लू केस तुझे? केस कापायचे का? केस कापायचे का? हां धर धर, हो धरायचं घ्यायचं. तुमचं झालं का चहा पाणी? नक्कीच सांगा. आज पिल्लूचं हेअरस्टाईल करते, हेअरस्टाईल आहे ना पिल्लू, आहे की नाही? पिल्लूची हेअरस्टाईल चालू आहे आमच्या, आहे की नाही पिल्लू? हे बघा मस्तपैकी अशी हेअरस्टाईल चालू आहे, है की नाही? जबा दे पटपट.
दोनच आहे,
दोनच लावती, तीन दे म्हणते, तीन लाव म्हणते.
तो एक.
बघा लावायचं ना छान छान. कशी आमची प्रणवी दिसते नक्कीच सांगा. हो कशी पिल्लू दिसते आमची, है की नाही प्रणवी? हा काय बस ना,
दुसरा बघ, कुठलं कुठलं कुठलं.
हा काय क्लिप बस ना. तू कॅमेरा पकड नीट व्यवस्थित. दे रे तिचा, दे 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 तिचं दे. हे की नाही प्रणवी? बसच ना आज, बस नाही केसाला.
दुसरे आणू.
थांब पिलू बघूया, थांब. बसत बसत का नाही आहेत केसांना? बघा काय बांधून देते केस.
हे लावून ते लाव बघा. दे बाळा दे. लावायचं का? बस ना. हे बघा कशी झाली मस्तपैकी छान छान पिलू. बघ ना कशी पिलूची छान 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 हेअरस्टाईल झाली आहे की नाही? हो, हे बघा पिलूची हेअरस्टाईल झाली आमच्या. बघा कशी वाटते आमच्या प्रणवीची हेअरस्टाईल. प्रणवी थांब, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ समोर. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. बघा कशी मस्ती चालू आहे प्रणवीची. प्रणवी, प्रणवी काय करते बाळा तू? आ? तुझे तुझं आहे का? माझं आहे, माझं आहे. होय, काय तुझं आहे का? प्रणवी इकडे ये, इकडे इकडे धर, हे घे. काय धर, ये लवकर, हे घे. बाय कर सगळ्यांना इकडे. Bye bye. इकडे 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 इकडे. बघ चहा यांना विचार, चहा झाला का विचार. इकडे चहा झाला का विचार. हे घे, ए दे तिला हातात काय होतं ते घेतलं असतो, दे तिला, तेच मागते. हे बघ धर, ये लवकर, ये ये, हे बघ, हे बघ, हे बघ, ये ये इथे बसा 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 बसा, इथे बस. हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय. चहा घेतला का म्हणा? चहा झाला का विचार? चहा झाला का विचार? झालं का? दादाला अभ्यास करून द्यायचा नाही का? बघा कशी त्याला अभ्यास करून देत नाही. बघा हाय का कसं पुस्तकं वगैरे कशी ओढते त्याची. हो, तू 1 2 बोल दाखव. 1 2 बोल, 1 2 पटकन. 1 1 3 4, इकडे इकडे इकडे, 5. हे बघ, हे बघ, चला आपण बघूया. आपण चला, आपण चला, आपण चला, आपण चला. तू एक बोल. 1 2 2 3 4. बोल बोल बोल, ऐकतात ते बघ. 4 4 5 6 7 7 8 8 8 8 बोल, 8 बोल पटकन. 9 10 10. Bye bye. बघा पिल्लू आमचे बघ काय म्हणते, खाऊ खाऊ. काय पाहिजे? खाऊ खाऊ. काय पाहिजे? कौ कौ. काय पाहिजे तुला? कौ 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 कौ. बघ कशी बोलते, बघितलं का? 1 2 म्हणजे मराठीमध्ये बोलते 1पासून 10पर्यंत आणि इंग्रजीमध्ये पण म्हणते 1पासून 10पर्यंत. <laughs> तर चला बाय बाय मित्रांनो, चला बाय.